स्वागत आहे मित्रांनो तुमचं study culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत चालू घडामोडी. तर क्वेश्चन 1 आहेत बघा, यंदा देशातील एकूण किती पोलीस, अग्निशामक सेवा, गृहरक्षक कर्मचाऱ्यांना शौर्य किंवा सेवा पदके जाहीर झाली आहेत? तर ऑप्शन बघा, ऑप्शन ए आहे 1132, ऑप्शन बी आहे 1122, ऑप्शन सी आहे 1233, ऑप्शन डी आहे 1244. तर आपलं आन्सर आहे बघा ऑप्शन ए 1132. चला पुढचा प्रश्न बघू. क्वेश्चन 2 आहे बघा, महाराष्ट्र पोलीस दलाला एकूण किती राष्ट्रपती पदके जाहीर झाली आहेत? तर ऑप्शन आहेत बघा, option A 56, option B 58, option C 62, option D आहे 66. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी 62. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील कोणत्या पोलीस अधिकाऱ्याला शौर्य पदक जाहीर झाले आहे? ऑप्शन ए आहे विश्वास पाटील, ऑप्शन बी आहे सोमय मुंडे, ऑप्शन सी आहे संदीप पाटील, ऑप्शन डी आहे विवेक फणसाळकर. तर आपलं आन्सर आहे option B Somay Munde. Next question, केंद्र सरकारने यंदा किती जणांना पद्म पुरस्कार जाहीर केले आहेत? तर ऑप्शन दिले बघा, ऑप्शन ए 130, ऑप्शन बी 133, ऑप्शन सी 134, ऑप्शन डी आहे 132. तर आपले आन्सर आहे ऑप्शन डी 132. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारतर्फे यावर्षी किती जणांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे? तर ऑप्शन आहेत बघा, ऑप्शन ए ऑप्शन 4, ऑप्शन बी 6, ऑप्शन सी 5, ऑप्शन डी 3. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन सी 5. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने यावर्षी जाहीर केलेल्या पद्म पुरस्कारामध्ये किती पद्मभूषण पुरस्काराचा समावेश आहे? तर ऑप्शन आहेत बघा, option A 18, option B 17, option C 15, option D 13. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी 17. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारतर्फे यावर्षी किती व्यक्तींना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? ऑप्शन ए आहे 110, ऑप्शन बी आहे 100, ऑप्शन सी आहे 120, ऑप्शन डी आहे 115. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन ए 110. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या वर्षीच्या एकूण 132 पद्म पुरस्कारामध्ये महाराष्ट्र राज्यातील किती व्यक्तींचा समावेश आहे? ऑप्शन ए आहे 13, ऑप्शन बी आहे 10, ऑप्शन सी आहे 14, ऑप्शन डी आहे 12. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी 12.
नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने जाहीर केलेल्या या वर्षीच्या पद्म पुरस्कारामध्ये किती महिलांचा समावेश आहे? तर ऑप्शन ए आहे 34, ऑप्शन बी आहे 30, ऑप्शन सी आहे 32, ऑप्शन डी आहे 31. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन बी 30. जागतिक स्तरावर कोणत्या खेळाला लोकप्रियता मिळवून देणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील उदय देशपांडे यांना केंद्र सरकारने पद्मश्री पुरस्कार जाहीर केला आहे? तर ऑप्शन दिले, option A kho kho, option B कुस्ती, option C kabaddi, option D mallakhamb. तर आपलं आन्सर आहे ऑप्शन डी मल्लखांब. मल्लखांब. हे सगळे क्वेश्चन खूप परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहेत, तर तुम्हाला याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.